काशीनाथाचे चांगभले असा गजर कानावर येताच आपल्याला आठवण येते बावधनच्या बगाड यात्रेची. संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध असलेली बावधनची बगाड यात्रा सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील बावधन या गावी ही यात्रा दरवर्षी भरते. बावधन गावची खासियत म्हणजे या गावची एकी. एकी हेच बळ या वाक्याचं उत्तम उदाहरण म्हणजे बावधनची माणसं. एवढी मोठी यात्रा शांततेत पार पडतात ही फक्त आपल्या एकीच्या बळावर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून बावधनच्या बगाडाची परंपरा चालत आलेली आहे. हे गावातील श्री भैरवनाथांच्या मंदिरातील सभा मंडपात असलेल्या लाकडी खांबावर ठोकलेल्या नालांवरून लक्षात येते. होळी पौर्णिमेपासून या यात्रेस सुरुवात होते. या दिवशी बगाड यात्रेचा बगाड्या निवडला जातो. यामध्ये आपला नवस पूर्ण झालेल्यांपैकी उजवा कौल येणाऱ्या व्यक्तीस त्या वर्षीचा बगाड्या म्हणून निवडला जातो. बगाड म्हणजे बगाडाला दगडाची चाके, दगडी चाकावर कणा, कण्यावरती बूट, बुट्यावरती साठी, साठीवरती वाघला, वाघल्यावरती खांब, खांबावरती शीड अशी बगाडाची रचना असते. या बगाडाच्या शिडाला टांगलेला बगाड्या हा नवसाचा बगाड्या असतो. बगाडाचा गाडा हा पूर्णपणे बाबळीच्या लाकडापासून तयार केला जातो. विशेष म्हणजे संपूर्ण बगाडात बगाडाच्या पाठीचा हुक सोडला तर लोखंडाचा कसलाच वापर केला जात नाही. बगाड ओढण्यासाठी खिलार व जातीवंत बैल जुंपले जातात. यामध्ये एकूण सहा बैलजोड्या म्हणजेच एकूण बारा धष्टपुष्ट बैल एकत्र जुंपून गाडा ओढतात. बगाडाला जुंपलेल्या पहिल्या बैलजोडीला धुर्वीचा बैल म्हणतात. धुर्वीला जुंपणारे बैल उंच, धिप्पाड आणि मोठ्या ताकदीचे असावे लागतात. आपल्याला सर्वांना माहीतच आहे, धुर्वी किंग म्हणून ज्याची ओळख आहे असा बावधनकरांचा ढाण्या वाघ धुर्वी किंग हिरा आजही त्याची उणीव भासते. सलग अठरा वर्ष धुर्वी किंग अशी ओळख असणारा बावधन बगाडाची शान आणि महाराष्ट्रभर प्रसिद्ध असणारा धुर्वी किंग आपणा सर्वांना माहीतच आहे. एखाद्या ठिकाणी गाड्याची चाके मातीमध्ये फसली तर त्यातून गाडा ओढण्यासाठी आवर्जून ज्याचं नाव घेतलं जातं असा धुर्वी किंग हिरा आपल्यातून हरपला. पुन्हा एकदा धुर्वी किंग हिराला भावपूर्ण श्रद्धांजली. बावधनच्या या बगाड यात्रेत एरवी घरच्या दावणीला शांत असलेला बैल काशीनाथाचे चांगभले असा गजर ऐकताच बैल अफाट ताकदीनं संपूर्ण बगाडात वावरतो. ही एक भैरवनाथांची कृपा म्हणायला लागेल. या बगाडा दिवशी काही बैलांना दहा ते पंधरा लोकांना आवरणे अवघड होऊन जाते. हजारो खिलार व जातीवंत बैलांना पाहण्यासाठी लोक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येत आहेत. अशा प्रकारे ही संपूर्ण भव्य बावधन बगाड यात्रा पार पाडणाऱ्या या बावधनकरांच्या एकीला मनापासून सलाम. Audio creation Shubham Jadhav, Satara.